मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय बारामती कारखेल या गावाचा आहे. बऱ्याच अंतरावर येते ती आणि बैलगाडी क्षेत्राचा आत्ता नाद करते ती युवा पिढी आहे सगळी. बघूया कसा नाद करते ती, कारण नाद आत्ता भरपूर हा जड जातोय. बैलाचं नाव सांगा आणि तुमचं नाव.
माझं नाव हनुमंत इंदलकर, बैलाचं नाव सुंदर बॉस.
हम्म. हम्म.
बैल अं, अनुष्का अविनाश वाबळे, हनुमंत भाया इंदलकर, लाला भोसले कारखेल या तिघांच्या नावा बैल पळतो.
हम्म. हम्म. हम्म.
बैलाचं सांगायचं म्हणजे बैल आत्तापर्यंत जसा आपल्यापाशी आहे तसा बैल आत्तापर्यंत गाडी बांधूनच पळतो.
हम्म.
फक्त एवढाच विषय की बैल अंधारात आहे, बैलाला पायऱ्या भेटत नाहीत.
हम्म. हम्म.
आत्तापर्यंत बैल एक राहिला, एक दहा पंधरा वेळा राहिला बैल फायनलला, तर तीन चार तीन चार नंबर बैल पायरत नाही, त्यामुळे बैल खासा अंधारात.
हम्म. हम्म.
आज बैलाला बैल लागलाय, बघू आता नशिबाव गाडी कुठनं लागते, काय होते त्या हिशोबावर.
हे कुठून घेतला हा
बैल बाजारातनच घेतलाय, काष्टीतनच.
हम्म.
बैल म्हणजे व्यापाऱ्याने असं म्हणजे थोडक्यात कापाय द्यायचा होता.
हम्म.
बैल लंपी पूर्ण म्हणजे पूर्णपणे लंपीत बैल पॅकच.
हम्म.
बरीच जण मागून गेली दहा पंधरा दहा पंधरा. ह्याचं वडील लाला भोसले ते म्हणलं, ते फिरलं बिरलं बैल बैल बघितलं, पोरानं म्हणलं आपल्याला ह्यो बैल घ्यायचाच.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणलं नको, म्हणलं बैल लंपीत आहे असं तसं, जगलं जगलं नाही तर मेल.
हम्म.
नाही म्हणले बैल घ्यायचा. त्या व्यापाऱ्याला मला वाटते तवा काहीतरी पंच अठरा, सगळे अठराला मागून गेली, ती रोख पंचवीस दिलं आणि बैल घरी घेऊन गेला.
हम्म. हम्म.
कमीत कमी त्याचं आणल्यापासून एक चार महिने त्याचा आजारपणात पूर्णपणे.
हम्म.
तिथून मोर बाहेर निघाला, आदतपणात त्या लंपी झालता. आदतपणात फक्त त्याचं सहा गट आहेत, म्हणजे पळत होतं पण अंधारात.
हम्म. हम्म.
एवढाच विषय. आता दुसऱ्यापासून जसा दात लावला तसं स्पीड म्हणजे आमाप, स्पीडला माप नाही, एवढं स्पीड आहे त्याला आता.
हम्म. मित्रांनो बघा, असंच नाही होत की बैल एखादा चांगल्या क्वालिटीचाच बघा, तब्येतीने चांगला पाहिजे, लांबी रुंदी किंवा काय. आजारातला बैल, आजारातनं उठून बरा झालेला, लंपी झालेला बैल त्यांनी वासरू घेतलं. त्यावेळेस काय बघितलं हो? कारण अं, बैल आपण घेताना बघतो की बाबा चांगला पाहिजे, पावरा पाहिजे, देखना पाहिजे आणि त्यावेळेस तो पळतो. तुम्ही आजारातनं उठलेला त्याकडे तुम्ही सांगितलं बघूस वाटत नव्हतं, अशी कंडिशन होती त्याची.
कंडिशन म्हणजे अजून बी बैलाच्या अंगावर पूर्णपणे लंपीचा डाग आहेत.
हम्म.
हाय जसं आदतपणा जसं होतं तसं.
हम्म.
फक्त ह्याचं वडील त्यांना वासरू पटलं होतं की आपल्याला घ्यायचंयच म्हणून.
हम्म. हम्म.
वासरू मला वाटतं घाटातलं होतं काहीतरी.
हम्म.
लंपी फुल लंपी जाम झालं तरी बी घ्यायचं म्हणलं त्यांनी घेतलंच. म्हणजे त्यांच्या मनात त्यांनी खरं केलं, घेतलं आणि वस्तू लागली पण.
हम्म.
असं नाही की ह्याच्या आधी बी होतं पण एवढं काय असं नव्हतं, पण ही घेतली लागली लागली म्हणजे ह्याच्यावर शेवट होईल ह्या हिशोबाने ह्या पोरांचा, ह्या या पोरापाशी बैल असतो घरी, कारखेलमध्ये बैल, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मित्रांनो बघा, पंचवीस हजार रुपये किमतीचं वासरू घेतलं. आज ते सांगतायत दहा पंधरा फायनल केले.
वाटलं नसेल एवढं फायनल करेल.
नाही, अपेक्षा बी नव्हती की एवढं म्हणजे भविष्यात एवढं पळेल बाकीच्या गोष्टी.
हम्म.
ह्यांनी दुसरं काय नाही, बारक्या पोरावाने सांभाळले.
हम्म.
आता अड्ड्यात मला बी धरून देत नाही, ह्यांच्याच घरी बैल असतो.
हम्म.
घरी एका कासऱ्या बैल असतो मोकळा, कोणी बी जायचं धरायचं आणि खाया टाकन काय बी कर.
हम्म.
ताकद बैल जपलाय म्हणजे बैल बघितल्यावर माणसाला कधी बैल जपलाय किती आणि काय किती, असं बैलाला असा गुंजभर हे नाही की ताकद नाही बैलाला हिथं हिथं.
हम्म. बरोबर. अजून काय त्याचं वेगळं वैशिष्ट्य जाणवलं घेतल्यानंतर ज्यावेळेस पहिल्या मैदानात उतरवला?
वेगळं वैशिष्ट्य म्हणजे बैल आत्तापर्यंत कोण बी असू दे, बैल तोंड काढूनच पळणार, खाली वर खालनं वरपर्यंत एकसारखाच. खाली जेवढा बैल पळतो तेवढाच वरपर्यंत पळतो.
हम्म.
माणूस म्हणतं की असं तसं, पण नाही, आपला बैल खाली जेवढा पळतो तेवढाच वरपर्यंत पळतो.
हम्म.
बैलाच फक्त आम्हाला एकच की बैल आपला एवढा पळतोय, गाडी बांधून पळतोय तरी पायर नाही.
हम्म. हम्म.
असं कोणाला मागितलं काय तर बैल अंधारात असल्यामुळे कोण म्हणतो कुठला आणि काय आणि कशाला आणि कधी बघून सांगतो आणि असलंच काय.
हम्म. हम्म.
आता शेवट ज्या मनाचा मालक, कोणाचा बैल असला तरी ज्या ज्या प्रत्येकाला वाटतंच की आपण चांगल्या पायऱ्यात पळावं.
हम्म.
बस आम्हाला बी वाटतंय चांगल्या पायऱ्यात पळावं, पण पायर शेवट पैसे लागतात, क्षेत्रात पैशाशिवाय काय नाही.
हम्म.
हा पोरं गरीब, सगळं गरीब, आम्ही गरीब, काय लई तर लई आपण देऊ शकतो दहा पंधरा, त्याच्यावर काय जमीन विकून द्यायचं का पैसे, काय हाय तेवढं खरं ते खरं.
हम्म. हम्म. बरोबर. मग तेवढ्यातली तेवढ्यात तुम्ही नाद करताय, कसा करताय म्हणजे की बाबा कमी पैशात सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, ते आपला नाद बी पूर्ण झाला पाहिजे आणि घरची सगळी कंडिशन बी चांगली राहिली पाहिजे.
नाद करतात म्हणजे चौघ भाऊ होती आणि आम्ही एक कंटिन्यू म्हणजे एवढी चौघ भाऊ असते, त्यांच्या घरी बैल असतो, त्याला दहा हजार पगार आहे, ह्याला बारा, त्याला बारा आणि अजून एक आहे तो घर चालवतो आणि ते बैलाचं बघतात.
हम्म. हम्म. हम्म.
असं नाही की कुणा पैसे देतो आणि काय करतो तसला काय विषय नाही.
हम्म.
स्वतः ही वैयक्तिक फक्त आता कंडिशन अशी की बैलाला समोरचा कोण म्हणजे ज्यांनी बघितलाय तो कधी म्हणला नाही की शेट वायदे द्या आणि आम्ही चिट्टी टाकू.
हम्म. हम्म.
वरून म्हणतात आमचं आम्ही तू चिठ्ठी क- टाकतो सगळं करतो, फक्त तुम्ही या.
हम्म.
पण आमचं तसं नाही, आम्ही येतो आमचं आम्ही तुमचं तुम्ही दोघं एक एक चिठ्ठी टाकू, सगळा खर्च निमा निमा करू.
हम्म.
असं नाही की कोणाकडून वायदे घेतले, आता पण एक रुपयाची कोणाकडून वायदे घेतले नाही.
हम्म.
वायदे तसे दिल्या, ह्याचं गरज ह्याच्या आधीचा बैल होता, ह्याने कमीत कमी आणि त्याचा त्याचा वडील शिवाय दिसते त्याला, माझ्या हिशोबाने कमीत कमी आठ लाख रुपये घालवले.
हम्म. हां.
ह्याच्या आधीचा एक बैल होता साधा साधा, मी तेव्हा पोरांना काही एवढं माहित नव्हतं, ही उशिरा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आली, आमच्या मामाच तिथलं गडीत हे सगळं, म्हणजे आपलं बी काय असं जवळचं नातं नाही काय नाही, मैत्री खातीर असं नाही काय.
हम्म. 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 मग आठ लाख वायदी घालवली त्यांनी त्यावेळेस. आता हा बैल अं, दावणीला आला आणि मन जिंकायला लागला.
खोटं बोलत नाही, आठ लाख वायदी घालवली माणसाला दिसते, पण सध्याच्याला बैल पळतोय, पण बैलाला खर्च एक दिवस असा आलाय की घरची पिकअप आहे त्यांची, पिकअप मध्ये डिझेल टाकायला पैसे नव्हते हजार रुपये.
हम्म. हम्म.
आता कुठनं कसं कसं हजार रुपये ती गोळा केला. आता मग आम्ही कामाधंद्याला नाही कुठं.
हम्म.
मग ती त्या दिवशी हजार रुपये तेवढं नव्हतं डिझेल टाकाय आणि अड्ड्यात यायला. मस्त पायरा चांगला, सगळं चांगलं. त्या दिवशी गाडी पण राहिली आमची फायनल, पण हजार रुपये त्या दिवशी नव्हते.
हम्म. हम्म.
मग ह्याच्या मागचा इतिहास गेला, पैसे घालवला, आता राहिलं नाही काय रुपया, असं झालंय.
हम्म. हम्म. म्हणजे बैलानं त्या दिवशी जाणलं का हो मालकाकडे काय नाही, आज गुलाल घेऊन घरी गेलं पाहिजे.
बैलांनी जाण ठेवली जिथं जिथं म्हणजे थोडक्यात ह्या पोरांच्या मालकाच्या म्हणजे पोरांच्याच जिथे जिथं इज्जती प्रश्न उठलाय त्या दिवशी बैल फायनलला राहिला. चांगली चांगली म्हणजे बैल आपलं सीमित असं सगळ्याची नदी पळतात, पण जिथं इज्जती प्रश्न आहे त्या दिवशी बैल दाखवले बैलांनी सगळं की मी काय आहे आणि काय चीज आहे ती. आतापर्यंत जेवढ्या वेळा फायनल राहिला तेवढ्या वेळा बैल गाडी बांधूनच पळाला. मोकळा हा बैल पळलेला नाही, मोकळा बैल पळून बी देत नाही. आजच तेवढा गिरवीचा तेज आपल्या वैद वैभव कदम ॲडव्होकेट त्यांचा तेजा, त्याच्याबरोबर आज गाडी खुल्ली पडली चांगली, म्हणजे एक नंबर गाडी पडली. गाडी कमीत कमी तीन टांग्यांना लागली गाडी.
कुठल्या खांदी पळतोय
बैल? डावा खान फिट एक दोन्ही खांदी पळतो, पण डावा खान स्पीड जास्त म्हणजे अति जास्तच आहे.
हम्म.
असं बैलाला फक्त बैल पुराणा, त्यामुळे बैल अंधारात, दुसरं काय नाही.
हम्म. आता ज्यावेळेस <clears throat> बैलाला बैल पुरत नसतो, त्या टाईपचा त्याला पायरा होत नसतो, तरी देखील तुम्ही प्रयत्न करता की बाबा भेटला पाहिजे. कसं प्रयत्न चालू ठेवताय? कारण सगळं जपलं पाहिजे आहे, पुढच्याचं मन बी राखलं पाहिजे किंवा मित्रमंडळी आहे तुमची, सगळ्यांचा खर्च असेल किंवा काय असेल.
आज ही परिस्थिती प्रत्येक पोरगा आपापल्या घरात डबा घेऊन येतो.
हम्म.
असं कधी कोण म्हणलं नाही की मला पाणी प्यायचे वीस रुपये तरी बिसले, कधी नाही की ते कॅन भरून आणलेलं असतं घरनंच वीस रुपयाचं, पाच रुपयाचं, त्यातच बैलाचं पाणी हे सगळं पोरांचं पाणी बिणी सगळं जिथलं तिथं. मग आमच्यापाशी बैल ह्याच्या आधी होऊन गेली, पण असा बैल नाही झाला, म्हणजे एवढं स्पीड.
हम्म. हम्म.
म्हणजे अशी बैल बरीच झाली की रात्यात जाईल तिथं राहायची, कोणाला मी मारायची असं तसं, पण ह्या बैलासारखं स्पीड नाही.
हम्म.
बरीच बैल येऊन गेली, बरीच म्हणजे बरीच, पण असं स्पीड नाही लागलं कुठल्याच बैलाला नाही लागलं.
हम्म. किती वर्ष झाले या क्षेत्रात?
मी माझं क्षेत्र घोड्याचं, पण कोरोनात ते धंदा थोडक्यात पूर्णपणे स्टॉप झालता, त्यामुळं ह्या क्षेत्रात आपलं बघायला गेलं तिथनं जे नाद लागला याचाने पैसे काढून आम्ही खोंड घेतला होता पहिला.
हं. हम्म.
ते आम्हाला काय जास्त कळत नसल्यामुळे ते खोंड गेला, सगळंच गेलं.
हम्म.
तिथनं मोरं मग बरीच बैल झाली, शिवा मल्हार बिल्हार बरीच बरीच झाली बैल सगळी, म्हणजे नशिबामुळं सगळी वरच्याच नंबरात पळाली.
हम्म. हम्म. हम्म.
असं कधी असं बैलांनी कुठल्याच नाराज बी केलं नाही, पण असं स्पीड नाही कुठल्या बैलाला.
हम्म.
जेवढ्या आमच्यापाशी होऊन गेली तेवढ्या बैलांपैकी तर ह्या बैलाला जास्त म्हणजे पन्नास टक्केच जास्त स्पीड आहे.
आता काय बघताय पुढचं की बाबा ही ही अपेक्षा आहे त्या आणि ह्या पूर्ण केल्या पाहिजे, त्यासाठी बैलगाडी क्षेत्राचा नाद करताय तुम्ही?
अपेक्षा काय नाही हो का, अपेक्षा तशा माणूस असा प्राणी की त्याच्या अपेक्षा मरेपर्यंत संपणार नाहीत.
हम्म.
इच्छा एवढीच आहे की बैलाला बैल लागावीत हाय अशी की त्याचं म्हणजे एवढा पळतो त्याची काहीतरी चीज हो.
हम्म. हम्म.
आमचं एवढंच म्हणणं आहे की बैलाला पायरं भेटाव त्या पट्टीत. नाही तर अशी बरीच जण आहेत की य आम्ही तू भरून नेतो, दहा हजार देतो, पाच हजार देतो, काय ते दहा पाच हजार व्हायचं. म्हणजे असं तसं काय पैसे घेऊन ते काय काय उपयोग नाही. हाय व्हायचंय ते होतंयच, पैसे दिले तरी हाय व्हायचंय ते होतंयच. फक्त बैलाला बैल लागा, दुसरं काहीच नाही.
बघा मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाड्या मालकाच्या ह्या व्यथा असतात, बऱ्याच गोष्टी असतात आणि नाद दिसतो आपल्याला लांबून बघायला चांगला, पण बऱ्याच गोष्टी ह्या अडचणीच्या असतात. त्यांना तोंड देत असतो बैलगाडा मालक आणि बैलगाडी क्षेत्राचा नाद करत असतो, चेहऱ्यावर एक स्माईल ठेवत असतो, जसे आता त्यांच्या स्माईल आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा. मुलाखत बघितली की एखाद्याला जर पायरा पाहिजे असेल तर कसा पायरा पाहिजे आणि तुमचा नंबर.
नंबर एक्क्याण्णव बहात्तर पस्तीस डबल झिरो एकसष्ट. पायरा म्हणजे आपल्याला खालनं बैल एकसारखा पाळणारा असला तरच बैल चालतो, नाही तर खाली दोन उड्या कमी, खाली लय पळतोय आणि वर पळाना. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे माझा लय बैल लय पळतोय म्हणून तसं म्हणत नाही, पण असं लय ट्राय केलं पण नाही सक्सेस झालं नाही कधीच. खाली तरी तास बदलतोय, मोहर गेल्यावर तरी तास बदलतोय शेजारच्या बैला, असलाच खेळ चाललाय. आणि असं बरेच गट काढतोय बैल गटाला धमका. असं कसं असतं, जिथे माणूस प्रत्येकाचा गट चुकवून काढतो, शिव मोठा लागलाय तो लागलाय चुकवून काढतो, पण सीमेला एकात लागल्यावर वाईज तुरस असते एकामेकाची.
बरोबर.
असं सोडा सोडीत कमी जास्त झालं तरी सगळा खेळ होतोय, बैलावर गाडी कमी बांधली तरी खेळ होतोय. म्हणजे सगळ्या बाजू आमच्या साईडने चुकीच्या ठरतात असं होतं. असं समोरच्याचं काय नाही की माझा बैल त्याचा बैल शंभर टक्के पळाला समोरच्याचा बैल, पण आपलं स्पीड आणि ती स्पीड ती मॅच होत नाही, त्यामुळे गाडी पळतच नाही.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर पस्तीस डबल झिरो एकसष्ट.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की जे त्यांची पायऱ्याच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. आणि त्यांनी सांगितले गुलालाच्या अपेक्षा आणि पोरांचा आनंद आहे. धन्यवाद.